नमस्कार, मी Vijaya Waman. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आणि पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ. दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील, पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके. खासदार विरुद्ध आमदार इतकी जुंपली की नुकतेच दादा गटामध्ये गेलेले निलेश लंके हे विखेंविरुद्ध मैदानात येण्यासाठी तुतारी वाजवण्याच्या सुद्धा तयारीत आहे. अजित पवारांचा रोष पत्करून निलेश लंके तुतारी वाजवण्याच्या तयारीत गेले, याचाच अर्थ हा मतदारसंघ किती क्रिटिकल झोनमध्ये याचा अंदाज लागतो. मुळात प्रश्न असा अगोदरच निर्माण झाला होता की निलेश लंकेंसारखा निष्ठावान माणूस शरद पवारांपासून फुटू शकत नाही. शरद पवार सहजासहजी कोणत्या आमदाराच्या घरी भेट देत नाही आणि जो आमदार पहिल्याच टर्ममध्ये निवडून आलाय त्या आमदाराकडे किंवा त्या आमदाराला एवढं वेटेज सुद्धा देत नाही. निलेश लंके यांच्या हंगा येथील निवासस्थानी फक्त शरद पवार आलेच नाही, तर शरद पवार यांनी निलेश लंके यांचे आई वडील, त्यांच्या पत्नी आणि स्वतः निलेश लंके यांना सिल्व्हर ओकवर कित्यंदा बोलवलं. इतकं प्रेम आणि इतकं घट्ट नातं निलेश लंके आणि शरद पवारांचं होतं. इतकंच काय, मागं मी स्वतः घेतलेल्या एका मुलाखतीमध्ये निलेश लंकेंना विचारलं होतं, भविष्यात जर तुम्हाला वेगळ्या पक्षाकडून संधी आली तर तुम्ही हातातलं घड्याळ सोडून इतर कुठल्या पक्षाचा विचार कराल का? त्यावेळी निलेश लंके म्हटले होते की पवार साहेब हे माझं दैवत आहे आणि मी दैवताला कसा विसरेल. एकंदरीत या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर या मतदारसंघामध्ये हा प्रश्न निर्माण होतच होता की निलेश लंके नेमकी अजितदादा गटासोबत का गेले आणि त्याचं उत्तर कदाचित आता मिळतंय. त्यांनी ना दादांना नाराज केलं ना पवारांना नाराज केलं, दोघांमध्येही स्वतःचं भरीत होऊन दिलं, परंतु निर्णय शेवटी घेतला असं दिसून येतंय. आता नगरमधील केडगाव या ठिकाणी संभाजी महाराजांचं महानाट्य जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. याचे मुख्य जो चेहरा आहे तो चेहरा अमोल कोल्हे यांचा आहे. अमोल कोल्हे आणि निलेश लंके यांचं सूत ज्या ठिकाणी जुळलं त्या ठिकाणी हाही प्रश्न आला होता की अमोल कोल्हे हे तर शरद पवार गटाचे, निलेश लंके अजित पवार गटाचे, सध्या अमोल कोल्हे आणि अजित पवारांचं वाजलंय आणि तरी सुद्धा निलेश लंके यांनी अमोल कोल्हेंचंच महानाट्य हे कसं काय आयोजित केलं? त्याचं उत्तरही आत्ताच मिळतंय की लोकसभेसाठी एकतर अहमदनगरमधून सुजय विखे यांच्या विरुद्ध निलेश लंके असतील किंवा मग निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके असतील, पण काही जरी झालं तरी लोकसभा लढवायची अशी तयारी जी आहे ती निलेश लंकेंनी केली. आता केडगावमध्ये आयोजित या महानाट्यामध्ये आणखी एक महान नाट्य पाहायला मिळालं, ते म्हणजे या नाटकासाठी जमलेली लोकांची गर्दी. तुंबळ गर्दी जी आहे ती या महानाट्यासाठी जमलेली आहे. निलेश लंके यांची यंत्रणा कशी रात्रीतून काम करते हे सुद्धा या निमित्तानं दिसून आलेलं आहे. 20,000 खुर्च्या त्या ठिकाणी होत्या. 20,000 खुर्च्या कधी आणि कुठे संपल्या हेही समजलं नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी तुंबळ अशी गर्दी झाली आहे. निलेश लंकेंना दाखवलेलं हे प्रेम आणि निलेश लंके यांच्या मागे उभे राहिलेले राजकीय नेते यांच्याबद्दल जाणून घेतला तर आणखी एक मोठा शॉक बसेल. मूळ म्हणजे ज्या भाजपाचे खासदार सुजय विखे पाटील आहे त्याच भाजपाचे जे माजी आमदार राहिलेत, माजी मंत्री राहिलेले आहेत, हे सर्वजण निलेश लंके यांच्या पाठीशी उभे राहिलेत.
त्याला कारण सुद्धा तसंच आहे. 2019ला सुजय विखे पाटील हे राजकारणामध्ये चाली खेळून गेले. राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते आणि सुजय विखे पाटील हे भाजपामध्ये होते. काँग्रेसमध्ये अनेक वर्षांचा असलेला दबदबा वापरून आणि आपला हात वापरून काँग्रेसचे जे महत्वाचे नेते होते त्यांनी सुद्धा सुजय विखे पाटलांसाठी काम केलं आणि भाजपमध्ये नवीनच असलेल्या सुजय विखे पाटलांनी सुद्धा भाजपच्या आमदारांना आपल्या बाजूने वळवलं. लोकसभेचं त्या आमदारांकडून कामं करून घेतले, पण जशी विधानसभा निवडणूक लागली तशी त्या आमदारांना आपटवलं आणि त्यामुळे सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध जो आहे तो भाजपातील अंतर्गत आमदारांचा रोष अजूनही कायम आहे. यामध्ये प्रामुख्यानं नाव समोर येतं ते म्हणजे राम शिंदे यांचं. राम शिंदे आणि सुजय विखे पाटील यांचं चांगलंच लागू नये आणि त्यामुळेच राम शिंदे आणि निलेश लंके यांची जवळीक जी आहे ती भाजपातील नेत्यांना खटकत आहे. एकंदरीत राम शिंदे हे निलेश लंके यांनी आयोजित केलेल्या फराळाच्या कार्यक्रमालाही होते. निलेश लंके यांनी जे संभाजी महाराजांचं नाटक जे आहे ते आयोजित केलेलं आहे त्या महानाट्याला सुद्धा त्यांची उपस्थिती होती आणि एकंदरीत सगळ्याच मतदारसंघातून जे आहेत ते निलेश लंके आपले हातपंजे वापरून जे आहेत ते भाजपाच्या नेत्यांना आपल्या बाजूने वळवताना दिसतात. एकंदरीत मोठ्या मोठ्या प्रमाणावरती ताकद जी आहे ती निलेश लंकेंनी आपल्या बाजूने वळवून घेतलेली आहे. त्यामुळे सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध निलेश लंके की राणीताई लंके यातूनच फक्त एक चेहरा जो आहे तो ठरवायचा आहे. पण निलेश लंके यांच्या एकंदरीत भूमिका बघता निलेश लंके हे शरद पवार गटामध्ये जाणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे आणि काही जरी झालं तरी घड्याळ सोडून तुतारी वाजवायची असंच निलेश लंकेंचं ठरल्याचं दिसतंय. आता या सगळ्या घडामोडींचे पडसाद नेमकं कसे उमटतात हे पाहणं गरजेचं आहे. एकंदरीत शरद पवारांचा निलेश लंकेंनी जर हात पुन्हा धरला तर अजित पवारांशी थेटपणे पंगा हे निलेश लंके घेतील का असा सुद्धा प्रश्न जो आहे तो मागे अनुत्तरित राहतो. याबाबत तुमचं काय मत आहे? निलेश लंके यांनी शरद पवार यांच्या गटामध्ये गेलं पाहिजे का? जो त्यांचा पहिल्यांदा जीवाभावाचा जो संबंध राहिलेला होता तो संबंध अबाधित ठेवला पाहिजे की अजित पवारांकडून गेलं पाहिजे? कमेंट जरूर करा. आणि बाकी राहता राहिला विषय, ज्या जागेसाठी तुतारी फुंकण्याचा वाजवण्याचा विचार जो आहे तो निलेश लंकेंनी केलाय त्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा भावी खासदार कोण? प्रश्न तुमच्यासाठी. जय महाराष्ट्र पब्लिक.